सीएम न्यूज इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. सुवर्णपुष्प संस्था पुणे यांच्या वतीनं वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पांचाळ सोनार समाज यांचा राज्यस्तरीय वधूवर सूचक मेळावा पुणे पुण्यामध्ये पार पडलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर पूर्ण राज्यभरातून हा समाज एकत्रित आलेला आहे आणि या ठिकाणी वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि या मेळाव्याला अतिशय सुंदर असा प्रतिसाद नागरिकांनी दिलेला आहे आणि अतिशय गर्दी देखील या ठिकाणी जमलेली होती. तसं जर बघितलं तर जे महाराष्ट्रातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा देखील या ठिकाणी गुणगौरव सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता आणि अतिशय सुंदर असा हा सोहळा या ठिकाणी पार पडला. चला तर जाणून घेतोय या विद्यार्थ्यांच्या मनात नेमकं काय आहे आणि ह्या यामध्ये जे वधूवर सूचक मेळाव्यामध्ये जे सर्व सहभागी झालेले होते, जे सर्व समाज एकवटला होता, त्यांच्या मनात नेमकं काय आहे. सुवर्णपुष्प संस्थेचे सर्वे सर्वा म्हणजे जगदीशजी महामुनी सर आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. काय सांगाल, अतिशय भव्य दिव्य अशा वधूवर सूचक मेळाव्याचं आपण आयोजन केलेलं होतं. त्याच ठिकाणी जर बघितलं तर आपल्या समाजातील जे उच्च शिक्षित किंवा ज्यांनी अतिशय सुंदर असे मार्क मिळवलेले आहेत, चांगलं शिक्षण घेतलेलं आहे, या मुलांचा देखील आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केलाय. काय सांगाल?
आज सोळा नोव्हेंबर रोजी सुवर्णपुष्प संस्था महाराष्ट्राच्या वतीनं महात्मा फुले सभागृह वानवडी येथे वधूवर परिचय मेळावा आणि सुवर्ण गौरव समारंभ आयोजित केलेला होता. त्यामध्ये समाज बांधवांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पाचशेच्या वरती वधूवर नोंदणी झाली, पाचशेच्या वरती वधूवर परिचय पण झाल्या आणि काही जाग्यावरती सुद्धा लग्न जमलेले आहेत. काही वधूवर काही आत्तापर्यंतच्या पंचवीस वर्षाच्या मेळाव्यामधील असंख्य हजारो बांधव युवक युवतींचे बंद रेशमांचे जुळून आले आणि त्याच्यामुळं तो एक आनंद वेगळा आनंद होतो. आणि आज बरेचसे पूर्वी ज्यांचे लग्न जमले या मेळाव्यामध्ये ते उपस्थित होते, त्यांनी आनंद व्यक्त केला. ते सुखी कुटुंब पाहायला मिळतात आणि त्याचा खूप मनापासून आनंद होतो. त्याचबरोबर सुवर्णगौरव समारंभामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील कित्येक विद्यार्थ्यांनी यश मिळवलेलं आहे. आमची मनस्वी महामुनी ही वाईमधली नव्याण्णव टक्के मार्क पडली, तर एक विद्यार्थिनीने सी ए परीक्षा पास केली. अशा असं काही विद्यार्थी एम बी बी एसमध्ये एम एस एम एस वगैरे पूर्ण केलेलं आहे. असे असं हजारो विद्यार्थीसुद्धा या गुणगौरव समारंभामध्ये ज्यांच्यामध्ये भविष्यात त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे शिक्षण संचालक माननीय महेशजी पालकर सर आणि अनेक क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते. आणि या सर्व समाज बांधवांचा प्रतिसाद पाहून आम्ही सर्व संयोजक भारावून गेलेलो आहे. खरं तर हे कार्य पूर्ण करत असताना, हे कार्य आयोजन करत असताना रात्रंदिवस कष्ट करावं लागतं, मेहनत करावं लागते आणि मग हे यश मिळतं आणि समाज बांधवांचा प्रतिसाद पाहून आम्ही भारावून गेलेलो आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी सुवर्णपुष्प संस्थेच्या वतीनं महाराष्ट्रातील सुवर्णकार समाजाच्या सर्व वधूवर जे पात्र आहेत आत्ता या ठिकाणी त्यांचा परिचय मेळावा झालेला आहे.
या ठिकाणी जे गुणवंत विद्यार्थी किंवा गुणवंत पात्र पुरस्कारासाठी जे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत, कृपया आपण व्यासपीठावरती यायचे.
त्याचबरोबर जे गुणवंत विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर जे समाजामधले प्रतितयश व्यक्ती आहेत, त्या सर्वांचं या ठिकाणी सुवर्णपुष्प संस्थेच्या वतीनं सत्कार समारंभ घेण्यात आलेला आहे. गुणांचा गौरव करण्यात आलेला आहे. सुवर्णपुष्प संस्थेच्या वतीनं आणि जगदीशदादांच्या वतीनं या ठिकाणी समाजातल्या अत्यंत चांगल्या तळागाळातल्या जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत, गुणवंत व्यक्ती आहेत, त्यांचा आदरपूर्वक सत्कार करून त्यांना प्रेरणा देण्याचं काम या सुवर्ण पुष्प संस्थेच्या वतीनं केलं जातं. या कार्यक्रमाला मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रसिका किशोर महामुनी. अ, मी सी ए उत्तीर्ण झाल्याबद्दल सुवर्णपुष्प संस्थेने माझा सत्कार अ, केला, ह्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मनस्वी सुरेंद्र महामुनी. मी आत्ता दहावीमध्ये नव्याण्णव टक्के मार्क पाडून उत्तीर्ण झाले. त्याबद्दल मला माझ्या आईचा आणि माझा सत्कार केल्याबद्दल सुवर्णपुष्प संस्थेचे खूप खूप आभार.
आज या ठिकाणी सुवर्णपुष्प संस्था महाराष्ट्र जगदीश महामुनी यांनी वधूवर परिचय मेळावा या ठिकाणी भव्य स्वरूपात भरवला आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून आपले सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेत, त्याबद्दल मी आपलं धन्यवाद आणि त्यांचं स्वागत करतो आणि समाजाच्या वतीने या कार्यक्रमाला, या स्तुत्य कार्यक्रमाला सर्वांनी सर्वांनी या ठिकाणी या हजेरी लावून आणि विद्यार्थ्याचा गुणगौरव करून या ठिकाणी आपला म मौल्यवान वेळ देऊन या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाचा आपण लाभ घेतला, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि धन्यवाद मानतो.
रसिकाचा कोणीही गौरव गौरव करायला पाहिजे. खूप गौरव, म्हणजे त्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून तिचं कौतुक करूया. खरंच रसिकाचं कौतुक आहे. रसिकाची मुलाखत मी घेत होती ऑनलाईन आणि तिला कुठे कष्ट विचारले, खूप खडतर प्रवास तिने केला आणि ती आपल्या समाजासाठी आदर्श कन्या आहे, सुवर्णरत्न.
या कार्यक्रमाची रूपरेषा खूप चांगली असल्या कारणाने आपलं सगळ्याचं अभिनंदन आणि सर्वांचे आभार.
आपण म्हणतो ना की आपली.
माझे नाव ओंकार अनिल वेदपाठक.
आणि माझे नाव लक्ष्मी ओंकार वेदपाठक.
मी डिजिटल मार्केटर आहे. मी पुण्यामध्ये सहा वर्ष झाले मी जॉब करतो. दोन हजार बावीसच्या सुवर्णपुष्प वधूवर मेळाव्यामध्ये आमची जोडी जमली आणि आज आम्ही सुखी संसार करतो.
मी लक्ष्मी ओंकार वेदपाठक. मी ग्राफिक डिझायनिंग करते आणि जगदीश कांगरचे काकांचे आम्ही खूप आभारी आहोत की त्यांच्यामुळे आज आम्ही सुखी जीवन जगतोय.
सर यांचे पण आभार. सुवर्णपुष्प संस्था हिने आज पंचवीस वर्ष पूर्ण केलेले आहेत सक्सेसफुली. तर हे सगळ्यांचे जॉईंट एफर्ट्स आहेत आणि त्यासुद्धा त्यासाठी सुद्धा मी सगळ्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो. हा कार्यक्रम एवढ्या छानपणे पार पाडला जात आहे आणि यामध्ये मला आमंत्रण दिलं आहे, यासाठी पण मी सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानू इच्छितो. आणि स्पेशल thanks to my काका श्री बालाजी दीक्षित. आणि थोडंसं माझ्याबद्दल ब्रीफ इंट्रोडक्शन देतो मी. माझं नाव डॉक्टर सागर राजकुमार दीक्षित. मी ओरल अँड मॅक्झिलोफेशियल सर्जन आहे. रिसेंटली मी माझी फायनल एक्झाम क्लिअर केलेली आहे आणि त्या एक्झाममध्ये माझा स्टेट रँक सेवन्थ आलेला आहे.
सुवर्णपुष्प संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आता आपल्या सोबत आहेत पद्माकर धर्माधिकारी. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल सर, अतिशय सुंदर असा भव्य दिव्य या मेळाव्याचं आयोजन आपण केलेलं आहे, तर तसंच जर बघितलं तर गुणगौरव सोहळा देखील आयोजित करण्यात आला आहे. काय सांगाल या सोहळ्याविषयी आणि या वधूवर सूचक जो मेळावा आहे त्याविषयी?
नमस्कार, मी पद्माकर धर्माधिकारी, संस्थापक अध्यक्ष, सुवर्णपुष्प संस्था पुणे. गेले अनेक वर्षापासून, पंचवीस ते तीस वर्षापासून सुवर्णपुष्प संस्थेच्या माध्यमातून अनेक समा समाजोपयोगी कार्यक्रम केले जातात. त्यामध्ये जसं की आज वधूवर मेळावा आहे आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच देशातून आणि परदेशातून समाज बांधवांचा उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभत असतो. संस्थेचे सर्वेसर्वा सन्माननीय जगदीशजी महामुनी आणि शोभाताई महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली सुवर्णपुष्पाची टीम अविरत कार्य करत असते. अगदी वर्षातून जवळपास चार ते पाच कार्यक्रम असे मोठे दर्जेदार कार्यक्रम केले जातात आणि त्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य असे समाज बांधव उपस्थित राहत असतात. साधारणपणे वधूवरांचा विचार केला तर साधारणपणे चार चारशे ते पाचशे वधूवरांच्या नोंदी दरवर्षी होत असतात आणि याही वर्षी त्याच्यापेक्षा जास्त नोंदी होतील असा एक साधारणपणे अंदाज आहे. त्याचबरोबर गुणगौरवाचा विचार केला तर साधारण अडीचशे दोनशे पन्नासच्या पुढे विद्यार्थी या गुणगौरव समारंभासाठी उपस्थित आहेत.
सुवर्णपुष्प संस्था हे याची स्थापना पद्माकर धर्माधिकारी यांनी केली आणि आमचे जगदीश महामुनी ह्यांनी अतिशय चांगलं कार्य हाती घेतलेलं आहे आणि ह्या यांच्या ह्या कार्याच्या माध्यमातून अगदीच महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून सुवर्ण समाज, एक सोनार समाज संपूर्ण एकवटून ह्या कार्यक्रमाला येतो आणि याचं फार मोठं असं सहकार्य लाभलेलं आहे की मुलांच्या लग्नासाठी, कार्यासाठी, सगळ्या ह्याच्यात की अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं कार्य आहे आणि या त्यांच्या कार्याला हार्दिक शुभेच्छा आहेत माझ्या. मी प्रकाश महामुनी, पळसदेव येथून आलो आहे या कार्यक्रम.
मी योगेश महामुनी बारामती येथून आहे. सुवर्णपुष्प संस्था ही आतापर्यंत नावाजलेली आणि महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, अगदी विदेशात सुद्धा कार्य करणारी ही संस्था आहे. दरवर्षी दर तीन महिन्याला, सहा महिन्याला वेगवेगळे उपक्रम होत असतात. व्रतबंध सोहळा असेल, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असेल, कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांच्यासाठी मनोरंजनाचे कार्यक्रम असतील किंवा बर्थडेज असतील, अशा विविध उपक्रमांना ऑनलाईन आणि ऑफलाईन सुद्धा हे उपक्रम राबवले जातात. अगदी भारत देशातला म्हटलं तरी चालेल, पहिला वधूवर परिचय मेळावा ऑनलाईनमध्ये माझ्या माध्यमातून, सरांच्या माध्यमातून आणि या संस्थेच्या माध्यमातून घेण्यात आला होता. एक वर्षी वेगवेगळ्या व्यावसायिकांना एकत्र करून जवळपास त्यांचे शंभरपेक्षा जास्त स्टॉल लावून सुद्धा त्यांचा उपक्रम इतरांपर्यंत प्रोत्साहित करण्यात आला होता. त्यातून त्यांना बिझनेस पण मिळाला होता. असे उपक्रम करत असणारी ही संस्था आपल्या सर्वांनाच उपयोगाची आहे आणि म्हणूनच या संस्थेवरती अखंड महाराष्ट्राचं सर्व पांचाळ सोनार समाजाचं प्रेम आहे आणि जास्तीत जास्त लोक त्यामुळे उपस्थित राहत असतात. आजही संख्या खूप चांगल्या पद्धतीची आहे, हाऊसफुल झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाठीमागं बघितलं असेल की टोटली हाऊसफुल प्रोग्राम झालेला आहे, बसायला जागा नाही आहे. आणि हा हे प्रेम हेच आमचं यश आहे. सर्व जे काही कार्यकर्ते कार्य करत असतात त्यांच्या प्रयत्नांना नव्हे तर त्यांच्या केलेल्या संकल्पाला आलेली ही सिद्धी आहे असं म्हणायला हरकत नाही.
नमस्कार, मी सौ उज्ज्वला अनिल वेदपाठक. मी सुवर्णपुष्प संस्थेची उपाध्यक्ष आहे आणि सुवर्णपुष्प संस्थेबद्दल माहिती सांगताना मला अतिशय आनंद होत आहे की सुवर्णपुष्प संस्थेचा हा रौप्य महोत्सव चालू आहे, जेणेकरून याला पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या रौप्य महोत्सवामध्ये विविध कार्यक्रम वर्षभरामधून दरवर्षी घेतले जातात, जेणेकरून वधूवर मेळावा युवा शक्तीसाठी घेतला जातो कार्यक्रम, ज्येष्ठांचं पाद्यपूजन असतं, बालग्रुपसाठी असतं, महिलांसाठी नारी शक्तीसाठी त्याची शक्ती उत्ते उत्तेजित होण्यासाठी एक कार्यक्रम घेतला जातो, त्याचबरोबर युवा शक्तींचा कार्यक्रम घेतला जातो. असे वेगवेगळे कार्यक्रम इथे घेतले जातात आणि त्यामध्ये वधूवर मेळावा जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम घेतला जातो. याचा उद्देश हाच की समाजातील सर्व बांधवांपर्यंत ही संस्था पोहोचावी आणि समाजातील बांधवांचा स्नेह वाढावा, समाजामध्ये एकत्रीकरण राहावं, हा मोठा उद्देश घेऊन ही संस्था हे काम करते. आणि या जो वधूवर मेळावा असतो या वधूवर मेळाव्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व मंडळी समाज बांधव इथे उपस्थित राहतात. त्यामध्ये आपले पालक आपल्या पाल्यांना घेऊन येतात आणि विशेष म्हणजे ही संस्था ह्या पाल्यांना व्यासपीठावरती जागा देते आणि स्वतः आपला परिचय करून द्यायला लावते, जेणेकरून जो कोणी विद्या जो कोणी वधू किंवा वधू वर इच्छुक असेल विवाहासाठी, त्यांनी स्वतःची स्वतः माहिती सांगावी. हा एक वेगळा उपक्रम इथे राबवला जातो आणि त्या माध्यमातून आजपर्यंत हजारो विवाह इथे जोडलेले आहेत, म्हणजे रेशीम गाठी इथे बांधलेल्या आहेत. आणि दुसरा उपक्रम म्हणजे युवा शक्ती. तर युवा शक्तीच्या माध्यमातून असा एक उपक्रम घेतला जातो, जे समाजातील जे युवक आहेत, युवती आहेत, त्यांचं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये शिक्षण झालेलं असतं. त्या शिक्षणाची त्यांना जे त्या शिक्षण घेऊन ते कुठे कार्यरत आहेत, कुठे जॉब करतात, ही सगळं माहिती ते तिथे सांगतात. आणि त्यासाठी आम्ही त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळण्यासाठी वेगवेगळे तज्ज्ञ बोलवून त्यांच्या त्यांना मार्गदर्शन करतो.
नमस्कार, माझं नाव मुकुंद पोद्दार. मी या सुवर्ण पुष्प संस्थेमध्ये काम करतो आणि ही सुवर्ण पुष्प संस्था मुलांकरता, महिलांकरता आणि नवउद्योजकांकरता काम करते. मात्र आजचा हा मेळावा नवविवाह इच्छुक मुलांचा आणि मुलींसाठी आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच्यापासून त्यांना फायदा व्हावा, त्याचप्रमाणे समाजातली एकमेकांची ओळख वाढावी या दृष्टीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
पंच्याण्णव पासून एकोणीसशे पंच्याण्णव पासून सुवर्णपुष्प संस्थेमध्ये जगदीश महामुनी यांच्या अध्यक्षतेखाली संस्था निर्माण झाली व त्यांच्या अ, अध्यक्षतेखाली काम करताना प्रत्येक वर्षी दर विविध कार्यक्रमाचे आयोजन आपण करत असतो. मी सुवर्णपुष्प संस्थेचा फाउंडर सहखजिनदार म्हणून पदावर काम केलेलं आहे व दरवर्षी अ, येथे जमलेले वधूवर अ, सूचक वगैरे त्यांची लग्न इथे जमतात. बऱ्यापैकी यशस्वीरित्या वाटचाल चालू आहे.
Myself Pushpankar Sanjay Ghodke and I am a member of P S S Y Sonar Samaj Suvarnapushpa Sanstha, Pune. तो अ, आम्ही हे पी एस एस वाय सुरुवात केली होती आणि ह्याचे फाउंडिंग मेंबर ॲडव्होकेट शिल्पा महामुनी मॅम आहेत आणि अविनाश महामुनी सर आहेत. तर मग हे आम्ही स्किल एनहॅन्समेंट प्रोग्रॅम म्हणून सुरू केलं होतं. ॲक्च्युली जे करिअरमध्ये प्रॉब्लेम येतात, डिफिकल्टीज येतात, त्याला कोपअप करायला एक काहीतरी ॲडिशनल स्किल असावा यासाठी हे सुरू केलं होतं. आणि आज आपल्या सोनार समाजामध्ये खूप जागेवरती वेगवेगळे विद्यार्थी आपलं शिक्षण सोडून पण खूप काय काय करत आहे आणि त्यांचा सपोर्ट, त्यांचा गुणगौरव करायला आज आम्ही इथं एक गुणगौरव सोहळा पण ठेवलेला आहे. धन्यवाद.
आणि सुवर्णपुष्प हा आमचा एक प्रकारे आपल्या संपूर्ण भारतात, परदेशात एक ब्रँड झालेला आहे. आपल्या समाजाच्या संपूर्ण लोकांसाठी एक आम्ही ब्रँड सारखा आम्ही निर्माण केलेला आहे की ज्यामुळे असंख्य मुला मुलींची लग्न आम्ही जुळवलेली आहेत.
अ, सुवर्णपुष्प संस्थेमध्ये P S S Y Panchal Sonar Samaj Yuva Shakti ही एक आपण अ, युवा लोकांसाठी संस्था चालू केली होती. अ, त्या संस्थेला आज अ, बारा वर्ष पूर्ण होत आहेत आणि अ, त्या बारा वर्षांमध्ये आम्ही अ, युवकांसाठी बरेचसे उपक्रम अ, राबवले. अ, त्यामध्ये गड किल्ल्यांची सहल असेल किंवा अ, नवीन नवीन अ, जे स्किल्स आहेत त्या स्किल्स आपण कशा आपल्या डेली लाईफमध्ये आणू शकतो, तर अ, ह्या सगळ्यांचं जे काही अ, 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 गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या आपण अ, त्यामध्ये घेतो.
अ, विविध अ, सामाजिक उपक्रम अ, संस्था घेते. जानेवारी महिन्यात युवा दिन घेते. महिलांसाठी अ, नारी शक्तीचा एक भव्य दिव्य असा महिला दिनाचा कार्यक्रम घेते. आठ मार्च रोजी ज्येष्ठ महिला तसेच विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या उच्च पदस्थ असणाऱ्या महिलांना तसेच अ, ज्या गृहिणी असतात त्या महिलांना एक व्यासपीठ दिलं जातं. तसेच अ, विविध अ, अ, धार्मिक स्थळांना तसेच ऐतिहासिक अ, स्थळांना युवकांसाठी ट्रिपचं आयोजन केलं जातं. युवकांना प्रेरणा द्यावी असे आपण विविध सामाजिक उपक्रम उपक्रम घेतले. त्यात अ, सांस्कृतिक कार्यक्रम आपण चोवीस तास अखंड कार्यरत ठेवला होता, जेणेकरून अ, आज बाहेर जो अ, कोरोनाचा काळ चालू होता त्यात असं वाटायला नको की आपण अ, घरी आहोत, पण अ, ह्या संस्थेने, आपल्या सुवर्णपुष्प संस्थेने अखंड असा सा महिलांचे कार्यक्रम सांस्कृतिक म्हणजे त्याच्यामध्ये मंगळागौर, परत अ, गौरीचं आव्हान हे कसं असतं त्याचे सगळे अ, उपक्रम दाखवले.
मी मनीषा धनंजय पोद्दार, महिला राज्य राज्याध्यक्ष. इथे आज आपण जमलेलो आहे तर मेळाव्यासाठी जमलेलो आहेत. इथे मेळाव्यासाठी आज अ, भरपूर लोक आलेले आहेत. जवळपास नोंदणी पण खूप झालेली आहे. व्यासपीठ अ, आपल्याला वधूवरांसाठी हे एक उत्तम व्यासपीठ आहे. इथे सगळ्यांना आपली नाव नोंदणी केल्यानंतर वधूवरांचा परिचय मिळतो आणि ज- लवकरात लवकर अ, त्यांना एकमेकांशी संपर्क करता येतो. तर आजच्या या धावपळीच्या जगात हे व्यासपीठ आपल्याला जगदीश दादा, शोभाताई अ, आपल्याला मिळवून देतात. त्याचा सर्वांनी अ, सर्वांना फायदा होतो.
B S C Data Science from Symbiosis Skills and Professional University आणि मी बी एस सी डेटा सायन्समध्ये गोल्ड मेडलिस्ट झालो आहे. तर त्या त्यासाठी माझा सुवर्णपुष्प संस्थानं माझा सत्कार केला, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.
सुवर्णपुष्प सुवर्णपुष्प संस्थेमध्ये मी आलेली आहे. इथे मुला मुलींसाठी छान वर मेळावा आयोजित केलेला आहे. मी पहिल्यांदाच आलेली आहे इथे. फार छान वाटलंय सगळं.
समाजाचे ह्या सुवर्ण सुवर्णपुष्प संस्थेचे संस्थापक जगदीशजी महामुनी आणि शोभाताई यांनी यांच्या सौजन्याने हा मेळावा दरवर्षी आपण आयोजित करतात आणि वधूवर मुलांना म्हणजे जे काही लग्नाला आलेले मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी व्यासपीठ तुम्ही अ, उपलब्ध करून दिलेले आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि
प्रथम मी सुवर्णपुष्प संस्था महाराष्ट्र राज्य यांचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी खूप अतिशय स्नेह मेळावा आहे. सोनार समाजात स्नेह मेळावा खूप अतिशय पद्धतीने चांगला पार पडलेला आहे आणि हे हे आणि हे व्यवस्थित असे छान छान मेळावे भरतात.
अ, मी अहिल्यानगर इथून आलो, अभिजित रमेश दीक्षित. अ, जगदीश दादांनी खूप मोठं नियोजन केलं होतं, हे मला माहीत नव्हतं. मी माझे फर्स्ट टाईम आहे येण्याची. हे आमचे भाऊजी आहेत स्वानंद महामुनी, हे पुण्यातच असतात. मी ही पुण्यातच I T engineer आहे. अ, छान वाटलं खूप दिवसांनी, अ, खूप आपला एक समाज एकवटला आणि अ, जगदीश दादांनी ही आम्हाला संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद त्यांचे.
अ, माझं नाव वरद पोद्दार आहे. मी सध्या इंजिनिअरिंग करतो आणि या या सुवर्णपुष्प संस्थेने इथं विद्यार्थी गुण गौरव कार्यक्रम आयोजित केला, त्यात आमचा सत्कार केला, याचा मला खूप अ, आनंद आहे. आणि यांनी आमच्या समाजाने अ, एक इनिशिएटिव्ह घेतला, आम्हाला एक प्लॅटफॉर्म तयार करून दिला, आमच्या अ, ओळखी वाढल्या, याच्यात नेटवर्किंग झालं अ, आणि या हा इनिशिएटिव्ह खूप चांगला आहे असं म्हणतो.
अ, नमस्कार, माझं नाव सोम ज्ञानेश्वर दीक्षित. अ, माझा अ, सत्कार दोन हजार सतरा साली सु- सुवर्ण गौरव समारंभात झाला होता. तर त्यावेळेस मला अ, दहावीमध्ये अ, सत्कार झाला होता. तर त्यामुळे मला पुढं अ, म्हणजे जाण्याची खूप प्रेरणा मिळाली, कारण की आम्ही सगळे एकत्र आलेलो, सगळा समाज एकत्र आलेला. तर त्यामुळे एकमेक एकमेकांशी जास्त ओळख झाली. त्या ओळखीमुळे पुढं मला अजून गायडन्स मिळालं आणि त्या गायडन्सचा आज मला चांगला उपयोग होतोय. तर त्याबद्दल thank you.
अ, सुवर्णपुष्प संस्था महाराष्ट्र राज्य आणि नारी शक्ती पुणे अ, या ठिकाणी पुणे मा- महात्मा फुले सांस्कृतिक भवन या ठिकाणी अ, वधूवर परिचय अ, झालेला आहे. कार्यक्रम उत्कृष्टरित्या संपन्न झालेला आहे आणि खूप सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे. धन्यवाद.